टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
अंबादास नवरे, नाशिक मालेगाववरून बोलतोय मी.
अंबादास.
नवरे.
बर.
तर बाबा तुमचे व्हिडिओ बघतो मी, खूप छान वाटतं मला.
धन्यवाद दादा. बोला, काय अडचण आहे का?
नाही सर, अडचण नाही काही, व्हिडिओ खूप छान छान असताना तुम्ही मदत करता लोकांना,
हो हो ना, हो ना.
त्यासाठी मी म्हणजे तुमचे व्हिडिओ हे सोडतच नाही, म्हणजे तुमचे व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ बघतो मी.
बरं बरं. काय काम करतो तुम्ही?
काय नाही सर, मी सध्या आता घरी आहे, मी अंध व्यक्ती आहे सर मी.
हँडिकॅप आहात का तुम्ही?
हो, हँडीकॅप आहे मी.
बरं, काय मदत पाहिजे का मग तुम्हाला?
नाही सर, जेव्हा मदत आली तेव्हा मी फोन करेल तुम्हाला लागलंच तर.
अच्छा अच्छा.
म्हणजे तुमच्या कामासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक सर.
धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. कधीपासून काय जन्मता तुम्ही हँडिकॅप आहे का आत्ता?
नाही सर, मी लहान 4 वर्षाचा असताना हँडीकॅप झालो सर.
4 वर्ष असताना काय, कशाबद्दल, काय कारण?
म्हणजे ते पहिलं आपले ते गवर निघायचे ना सर.
गोर.
हो हो.
बर.
त्याच्यात म्हणजे आजारी पडलो होतो मी आणि आजारमध्ये झालं, आजारी पडलो होतो ना,
गोर म्हणजे? अच्छा.
त्याच्यातच झालं ते.
म्हणजे 4 वर्षाचे असताना?
हो सर.
4 वर्षाचे असताना का?
हो, 4 वर्षाच्या पहिले मी चांगला होतो, 4 वर्षानंतर झाले.
शेला.
हो.
बर बर. आता काय एक बोलू का तुम्हाला?
बोला ना सर.
तुम्ही एक हँडिकॅप असून माझ्या कामाची तारीफ करताय, बरोबर. लोक काय करतात, फक्त काम करून घेतात माझ्याकडून.
हो सर. हो हो, खरं आहे सर.
मी माझे काम आहे निस्वार्थपणे माझं मी लोकांना मदत करतो, जात पात न बघता सगळ्यांना. रोजचे आता माझ्याकडे 250-300 कॉल असतात.
नाही खरं
मला जसे जसे वेळ भेटेल मी तसं तो नंबर ऑन करतो.
खरं आहे सर, खरं आहे.
हां, ऑन नंबर केलो की चालू असते एकाच्या मागं एक, एकाच्या मागं एक, एकाच्या मागे एक 10-15 कॉल येतात.
हो हो. हां.
पण आता जास्त नंबर चालू केलोय, आता एक आणखी कॉल झाले नाही, कारण का वेळ जेव्हा भेटतो मला तेव्हाच मी ऑन करत असतो.
हो हो.
घाबरू नका, माणसाचं जीवन कसं माहिती आहे का, एक वाऱ्यासारखं आहे.
नाही खरं खरं आहे खरं आहे सर.
हा, कसं माहिती आहे का, लोक डोळे असून सुद्धा आनंदात जगत नाहीत आयुष्य.
नाही हा सर.
तुम्हाला कुठे काय लागेल सांगा, तुम्हाला पण मदत करू.
हो सर.
कुठे हॉस्पिटलच्या बाबतीत सांगा, तिथे आमच्या टायगर ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला काय ना काय ना फुल ना फुलाची पाकळी म्हणून तुम्हाला पण सहकार्य करू तिथे.
हो. नाही सर, मी
खरंच हँडिकॅप आहे का तुम्ही?
हो सर, 100% आहे मी सर.
अच्छा. परिवारमध्ये तुमच्या?
परिवार म्हणजे माझी मिसेस बी हँडिकॅप आहे सर. 78% पायामध्ये अपंग आहे आणि मी दोन्ही डोळ्याने अंध आहे.
अच्छा. बर बर बर. मुलं वगैरे तुम्हाला?
मुलं एक लहान मुलगा आहे सर, तो आता 5वीला जातो आणि एक 2 नंबरची मुलगी आहे, ती आता 7वीला जाते आणि एक 8वीला होती, ती शाळा सोडली सर.
2 नंबरची मुलगी म्हणजे मुलगी मोठी आहे का मुलगा मोठा आहे?
मुलगा ना लहान आहे सर, 2 मुली आहे.
मुलगा, हा, अच्छा असं आहे का? मग 2 नंबरचे म्हणला तुम्ही.
मुलगा लहान आहे, 5वीला जातो तो.
अच्छा अच्छा, मग मुलगा 5वीला आणि 7वीला मुलगी का? मोठी मुलगी आहे का?
हो, 2 नंबरची आहे ती, 7वीला जाते.
आणि 2 नंबरचे कसं मग मोठा?
म्हणजे सगळ्यात सगळ्यात मोठी आहे ना मुलगी आहे, एक मोठी,
अच्छा अच्छा, असं आहे का?
नंतर 2 नंबरला परत मुलगी आहे आणि सगळ्यात लहान मुलगा आहे.
बर बर बर, असं आहे का?
हो हो
बरं बरं, त्यांना तर बघताय आहेत ना ते बरोबर त्यांनी?
हो हो हो, ते सगळं केलं रे ते तिघं तिघं.
त्यांचा पूर्ण फिटनेस वगैरे चांगला आहे ना?
हो हो.
त्यांचा काही प्रॉब्लेम नाही ना त्यांना?
नाही सर, काही नाही.
अच्छा अच्छा, बरं. नाशिकमध्ये कुठे?
नाशिकमध्ये मालेगाव आहे, मालेगावमध्ये एक खेड आहे सायने बुद्रुक.
अच्छा, मालेगाव तालुका.
हो हो
मालेगाव तालुका भरपूर आहे पुढे आपलं. भरपूर म्हणजे असा एक खेडं गाव नाही दादा तिथे आपले टायगर ग्रुपचे म्हणजे मित्र नाही, त्यांना आम्ही कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणत नाही आपण, मित्र म्हणजे असे एक एक टायगर ग्रुपची संघटना आहे की जीवापाड जीव देणारे लोक आहेत ती.
हो हो.
त्यामध्ये जात पात न बघता आम्ही जे काम करतोय सगळ्यासाठी काम करतोय, त्यासाठी आम्ही कुठे जातपात न बघता आम्ही सगळ्यांसाठी मदत करत असतो.
नाही. हो हो हो.
आणि सगळ्या जातीचे लोक, सगळ्या जातीचे यामध्ये, आणि पॉलिटिक्स पण आहेत लोक यामध्ये, पण ते पॉलिटिक्स वेगळं आणि आपलं ग्रुपचं काम वेगळं त्याच्यामध्ये.
नाही. हो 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 सर, नाही मी सगळे व्हिडिओ बघतो सर, मला सगळं माहिती आहे, सगळे व्हिडिओ बघतो मी तुमचे.
अच्छा अच्छा, असं आहे का?
हो,
व्हिडिओ बघताय का ऐकताय?
ऐकतो सर, ऐकतो.
अच्छा अच्छा, म्हणजे मनामधून ऐकताय आणि मनामधूनच बघताय म्हणा,
<laughs> हो मग.
राईट ना?
हो, खरं आहे खरं आहे.
एवढं काम करतो दादा, आपल्याला चांगलं माहितीच आहे लोकांचा स्वभाव कसा आहे काय नाही, लोकांना कसं मन जिंकावं लागेल काय काय माहिती आहे. मन जिंकलं तरी पण लोक मग त्यांचं दुसरं तोंड दाखवतात.
नाही, खरं आहे सर.
दोन तोंडाचे लोक आहेत आजच्या कलियुगमध्ये.
हो हो, खरं आहे खरं आहे.
खूप बेकार दुनिया आहे. हो हो, म्हणून चालायचं.
हो
आणि लोक कसं माहिती आहे का, फक्त आयुष्य आनंदात जगायचं. आयुष्यामध्ये वन्स मोर वन्स मागे नाहीच काही नाही. याच्यामध्ये नेक्स्ट टाइम भेटेल का नाही भेटणे माणसाला खूप वेगळेच आहे याच्यामध्ये.
हो हो सर.
फक्त आनंद जगलं पाहिजे.
हो मग खरं आहे सर.
कधी थकू नका दादा, कुठे काय मदत लागल्यास सांगा, 1001% सांगतो, मदत करीन तुम्हाला.
Okay okay sir.
काय दुसरं काय काम वगैरे बिझनेस तुमचं छोटंसं काय आहे का कुठे?
बिझनेस काही नाही सर माझा, म्हणजे आता असं छोटेसे पान स्टॉल समाज कल्याणकडनं घेतला होता मी.
बर बर, मग ते हँडिकॅप लोकांना असतात ना सुविधा वगैरे आपल्या. हां,
टपरी मिळवली होती सर मी.
बर बर बर, हां,
पण ते खेड्यागावात कसं असतं सर, आपल्या खेड्यागावामध्ये असे लोक असतात, लांब जातील पण एखाद्याचं चांगलं होईल असं खेड्यागावातल्या लोकांना वाटत नाही सर.
बर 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 बर.
त्याच्यामुळे मग ती बंद पडली सर.
अच्छा, असं आहे का?
हो.
बंद पडले म्हणजे का बंद पडले काय माहिती काय?
म्हणजे आता आपल्या खेड्यामध्ये वस्ती वस्ती राहते, वस्तीजवळ वस्तीमध्ये जर आपले दुकान जर चाललं ना.
कुठलं ग्रामपंचायत येते का का?
हा ग्रामपंचायत होता, आता सध्या मालेगाव नगरपालिकेमध्ये गेले ते आता.
बर बर बर. हां
5-10 वर्षापूर्वी गेले ते नगरपालिकेत.
हां
पण विषय कसा असतो सर, जवळचे असे म्हणजे ग्रामीण विभागातले जे लोक असतात ते जवळ एखाद्याचं चांगलं होत असलं ना, ते म्हणजे जवळ न जाता ते लांब जातील, पण जवळच्या दुकानावर काही घेणार नाही असं असतं, त्याच्यामुळे बंद पडले ते.
हां. बर बर बर. ग्रामपंचायत कुठली ते म्हणलं तुम्ही?
ग्रामपंचायत सायने बुद्रुक,
सायनिक बुद्रुक. अच्छा अच्छा अच्छा. मग काय सुविधा वगैरे असली तर सांगतात का ग्रामपंचायतले लोक, सरपंच वगैरे तिथे?
मालेगावपासून 7-8 किलोमीटर आहे. नाही, आता ग्रामपंचायत पंचायत नाही राहिली सर, आता महानगरपालिकेमध्ये गेलं, मालेगावमध्ये गेलं ना ते गाव.
असं आहे का?
हो हो.
मग महानगरपालिकाकडून काही सुविधा?
महानगरपालिकेकडून आता तरी काही नाही सर.
हां,
आता तरी काही नाही सर, मला स्वतःला रेशन कार्ड नाही सर.
कसं काय नाही?
नाही.
असं का हो?
तर काय सर आता ते म्हणता आम्ही एका वेळेस म्हणजे मी ॲप्लिकेशन टाकलं होतं एक वेळेस, तर ते म्हणे आता सध्या तुमच्यासाठी म्हणजे ते दारिद्र्य रेषेखाली जे पिवळं कार्ड असतं ना, त्याची स्कीम आता सध्या नाही आहे म्हणे तो आमच्याकडे म्हणे.
बर बर. हां. बर.
मग मी तसं काही केलंच नाही.
ऐकून घ्या, सगळे स्कीम असतात त्यांच्याकडे. तुम्हाला फक्त हे लोक मुद्दा मेढ्यात काढतात, सगळे स्कीम लूटमारी काम चालू असतं त्यांचं.
बरं बरं.
तुम्ही काय करा, जाऊन चौकशी करा तिथे आणि मला जाऊन तिथे फोन करा ते अधिकारी समोरून, शिव समोरून.
हां.
मग त्यांना बरोबर मग लावतो, मग कसं लावायचं घोडं.
चालेल सर,
हां,
चालेल सर, चालेल.
सगळे टोटली सुविधा असतात गव्हर्नमेंटची, पण हे मुद्दाम लोक काय करतात माहिती आहे का, ते सगळं बजेट मारायचं काम करतात त्यांनी, त्यांचे पद खिशा भरायचं काम असतं त्यांचं.
हो हो. खरं आहे सर, खरं आहे.
नगरसेवकचं हे सीओचा यांच्यामध्ये पूर्ण भरपूर घोळ घोटाळा त्यांचा, लय मोठ्या प्रमाणात होतं.
हो हो. चालेल सर, मी तुम्हाला फोन करेल. मी तसं तुम्ही कॉल घेतल्याबद्दल, माझा कॉल घेतल्याबद्दल धन्यवाद बरं का.
ओके ओके, चालेल. मग आजपर्यंत कुठली कुठली सुविधा भेटलीच नाही का? फक्त एकच टपरी भेटले का तुम्हाला?
नाही, हा टपरी भेटली आणि संजय गांधीचं चालू आहे फक्त, बस, बाकी काही नाही सर दुसरं.
दुसरं काय काय मग पोटपाण्यासाठी दुसरं काय बिझनेस वगैरे? हां,
दुसरा बिझनेस काहीच नाही सर. बाई मिसेस शेताच्या कामाला जाते, काही मोठी मुलगी आहे ती शाळा सोडली तिने.
मुलगी पण नाही नाही, बायको पण हँडिकॅप आहे म्हणता ना तुम्ही?
हो, हँडीकॅप आहे, जाते सर ती शेताच्या कामाला जाते, ते जेवढं होतं तेवढं, म्हणजे जेवढं होतं तिच्याकडनं तेवढं करते ती.
बर बर बर. असं आहे का?
कसं आहे सर, कसं आहे, केल्याशिवाय बी पोट भरणार नाही, पोटाला लागतंच, त्याच्यामुळे केल्याशिवाय बी पर्याय नाही.
बरोबर.
असं आहे सर.
अच्छा अच्छा.
आणि तसं आमचा एक अंध अंध लोकांचा एक ग्रुप आहे.
बर.
त्या ग्रुपमध्ये आम्ही शाळेवर कार्यक्रम बी करतो, अशा आम्ही गाण्यांचा कार्यक्रम करतो अजून.
बर बर बर.
त्याच्यावर थोडंफार इकून तिकून तसं करावं लागतं.
दादा, माझं काम आहे बघा, सोशल मीडियावर काम करतोय आणि दुसरी गोष्ट, वर्षामधून चारदा मी अनाथ मुलाकडे आणि हँडिकॅप मुलाला वर्षामधून चारदा भेट देतो.
हो. हो हो.
हे दोन्ही मुलांना, म्हणजे इकडं आपल्या आम्ही तुळजापूर तालुक्यामध्ये असतो, इकडे आपला घर म्हणून शाळा आहे इकडे अनाथ मुलांची आणि हँडिकॅप मुलं असतात तिकडे आपले, म्हणजे एक धनगरवाडी म्हणून गाव आहे, तिथे मुलं असतात हँडिकॅप मुलं.
हो. हो हो. हो हो.
त्यांना बघा मी आपल्याकडून फुल फुलाची पाकळी म्हणून त्यांना काय पण तिथे त्यांच्या मला कपडे म्हणा, खायचं म्हणा वस्तू, असे शालेय साहित्य म्हणा, त्यांना आपल्याकडून जे होतं ते तेवढं त्यांना आपण सहकार्य करत असतो त्यांना.
हो. हो हो. हं, हो हो.
आणि कसं माहिती आहे का तुम्हाला, गव्हर्नमेंटची आहे सुविधा, जर चौकशी करा तुम्ही.
चालेल सर, मला जेवढे जेवढे अडचण आले तेव्हा तेवढं तेवढं तुम्हाला फोन करेल मी.
चालेल चालेल, काय हरकत नाही. बघा तुम्ही चौकशी करा आणि मदत लागल्यास सांगा, कळवा, तुम्ही मदत करू तुम्हाला. हं?
चालेल सर. हा तुमचा हा नंबर काही वेळेस लागत नाही जरा, पहिलीच वेळेस लागला आता.
चालू असतो, चालू असतो. जेव्हा मला थोडंसं थोडं आपलं पण दुसरे पण कामं बघायला लागेल, त्यासाठी नंबर थोडा जेव्हा टाईम भेटतो तेव्हा ऑन करत असतो.
नाही, खरं आहे, खरं खरं आहे सर.
करा बिंदास, कुठे काय अडचण आल्यास करू तुम्हाला मदत.
हो.
हां,
हां चालेल सर. तसा माझ्याकडे आपला शिंदे साहेबांचा बी नंबर आहे आपल्या माझ्याकडे.
चालेल चालेल, काय हरकत नाही साहेब, चालेल. Okay okay okay.
हो चालेल. तसं तुम्हाला म्हणजे त्यांना तुम्हाला नाही लागला तर मग त्यांना असं.
चालेल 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 दादा, ओके ओके.
चालेल सर, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा बरं का तुम्हाला.
हो धन्यवाद, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
हो हो चालेल सर. ठेवू सर मग?
हो.